मी अरुण घोडके, शिवचिंतन शिवकालामध्ये महसूल अधिकारी म्हणून कुलकर्णी, पाटील, सरहवालदार, जमनीस, देशमुख, देशपांडे ही मंडळी होती. कोकणात काही ठिकाणी कुलकर्णी होते, परंतु पुष्कळ ठिकाणी गावचा हिशोबनीस म्हणून तलाठी असत. त्यांच्याकडे 8 ते 10 गावांचे काम असत. वर्षाला त्यांना किमान 120 ते 180 रुपये होन इतके वेतन मिळत असे. दर महिन्यात प्रत्येक गावात जाणे, लोकांच्या गरजा आवडीनिवडी समजावून घेणे, कमावीसदाराला हिशोब देणे, प्रत्येक मालकाला त्याच्याकडील झालेली वसुली व येणेबाकी दाखवणे ही कामे त्यांची असत. तलाट्यानंतर पाटील हा महत्त्वाचा अधिकारी होता. गावात नवीन स्थानिक होणारे लोक त्यांच्याबद्दल अहवाल देणे, शेतीला चालना व प्रोत्साहन देणे, जमीन वसुलीचा निश्चित करणे, गावची वसुली करून ती कमावीसदारांच्या कार्यालयात भरणे ही कामे त्यांची होती. रयतेपासून, रयतेचे जुलमापासून संरक्षण करणे, तंटे बखेडे सोडवणे ही सुद्धा कामे त्यांना करावी लागत असत. गावच्या महसुलाच्या 5% 2/3 हिश्श्यापैकी वेतन हे त्यांना मिळत असे. किनारपट्टी भागात त्यांना वेतनाऐवजी अर्धा ते 10 बिघे किंवा 20 बिघ्यापर्यंत जमीन मिळत असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.